नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली परिसरात काल मध्यरात्री बिबट्या शिरला होता. अखेर नागरिक वस्तीत शिरलेल्या बिबट्याला कैद करण्यात प्राणीमित्र संघटना आणि वन विभागाला यश आलं आहे. ट्रुगुल लायसन्स करून अर्थात बंदुकीद्वारे गुंगीचे इंजेक्शन देऊन बिबट्याला प्राणीमित्र संघटना आणि वन विभागाने कैद केलं आहे. वन विभाग आणि प्राणीमित्र संघटनाने बिबट्याला सुखरूप कैद केल्याने चिखली परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
6:05ला सकाळी आपल्याला कॉल आला की लेपर्ड चिखली भागामध्ये दिसलेला आहे म्हणून. CCTV footage आलं होतं 4:50चं. 4:50ला असं कळलं की लेपर्ड आहे, कन्फर्म झालं की लेपर्ड आहे. टीम इकडे पोहोचली. इकडे पोहोचल्यानंतर आम्हाला आम्ही चेक केलं, तर ज्या भागात तो इनिशियली दिसला होता त्या भागात त्याचा प्रेझेन्स नव्हता, पण तिथनं तो संभाव्य दिशेने कुठे मूव्ह होऊ शकतो त्या दिशेने आम्ही आलो. येत होतो तेवढ्यातच आम्हाला कॉल आला की इथं एका गोट्यात बिबट्या दिसलाय. टीम पोचली, चेक केलं, गोठ्यात बसला होता. त्यावेळेला पण शॉट घेऊ शकलो असतो. लोकांना इथे भरपूरदा असं वाटतं की तिथंच शॉट घ्यायला पाहिजे होता, पण प्रॉब्लेम असा होतो की बिबट्या ज्यावेळेला आपल्याकडे बघत असतो त्यावेळेला त्याला शॉट घेता येत नाही. त्याला दिसतं ज्या वेळेला की शॉट घेणार आहे, तर न कळत न बघत असताना तो करावा लागतो. सो त्यामुळे तिथनं शक्य नव्हता. तिथनं तो मूव्ह झाला. मूव्ह होऊन उडी मारून तो शेतात आला. शेतात येऊन ज्या वेळेला बसला त्यावेळेला प्रॉब्लेम असा होता की बिबट्या तर शेतात होता, पण शेत साधारण माणसाच्या उंचीचं होतं, त्यामुळे व्हिजिबिलिटी नव्हती. जेसीबीने पण ट्राय केलं तरी व्हिजिबिलिटी नव्हती. त्यामुळे मग थोडासा वेळ घेतला गेला, प्लॅनिंग केलं गेलं, कारण गर्दी पण भरपूर होती. तो जर चुकीच्या दिशेने बाहेर आला असता तर कुठेतरी कोणाच्या तरी जीवाला काहीतरी हानी होऊ शकली असती. त्यामुळे वेट केलं गेलं. तेवढ्यात फायर डिपार्टमेंटच्या एकांनी सजेस्ट केलं की त्यांची एक गाडी आहे जी वरपर्यंत जाते, ती गाडी बोलवण्यात आली. गाडी बोलवण्यानंतर एक्झॅक्ट बिबट्याच्या वरती शेतात एका बकेटमध्ये त्या गाडीच्या थ्रू वरती डॉक्टरांना नेता आलं. डॉक्टरांनी तिकडनं डाट केला बिबट्या आणि डाट केल्यानंतर 15व्या मिनिटाला बिबट्या रेस्क्यूड होता आणि गाडीत टाकला. यात सगळ्या टीम्सचे खूप इम्पॉर्टंट रोल्स होते. रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट जी आमची संस्था आहे तिथं होतीच, पण स्केल्स अँड टेल्स नावाची संस्था आहे त्यांचा एक महत्त्वपूर्ण रोल होता. त्याचबरोबर लोकल काही सर्पमित्र होते, त्यांचाही भरपूर महत्त्वाचा रोल होता. आणि गव्हर्नमेंटच्या कडनं जर बघायला गेलं तर फॉरेस्ट डिपार्टमेंट बरोबर आम्ही काम करतोच, त्यामुळे ते तर होतेच. पोलिसांनी मॉब कंट्रोलसाठी खूप महत्वाची भूमिका बजावली आणि फायर डिपार्टमेंटच्या गाडीशिवाय हे काम होऊ शकलं नसतं. त्यामुळे हा असा कलेक्टिव्ह टीम एफर्टनेच हा बिबट्या रेस्क्यू झाला आणि होऊ शकला असता. कुठल्याही एका टीमने प्रयत्न केले असते तर कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी. So team work is dream work ज्याला म्हणतात तशातला भाग आहे हा. आणि वेळ घेतला गेला, पण होपफुली वेळ एवढ्यासाठी घेतला गेला कारण रेस्क्यू सेफली करायचा होता. सो बिबट्यालाही कुठल्याही प्रकारची हानी झाली नाही ना कुठल्याही मनुष्याला या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठलीही हानी झाली. सो 6 वाजल्यापासून आता 10 वाजेपर्यंत 4 तास गेले, पण सेफली बिबट्या रेस्क्यू झाला एवढ्या डेन्सली पॉप्युलेटेड ह्युमन एरियात.